माझी मराठी कविता आहे आई रमाई, ही सादर करत आहे. चलूया. आई रमाई. भीमबाबाची रमाई. भीमबाबांची रमाई मनोभावे प्रेम करणारी. भीमबाबांची रमाई मनोभावे प्रेम करणारी, त्याग भावना जोपासणारी. भीमबाबांची रमाई मनोभावे प्रेम करणारी, त्याग भावना जोपासणारी, प्रकृतीची काळजी न करता प्रकृतीची काळजी न करता गोवऱ्या वेचताना प्रकृतीची काळजी न करता गोवऱ्या वेचताना आर्थिक नियोजन करून आर्थिक नियोजन करून बाबांची प्रतिष्ठा जपणारी आर्थिक नियोजन करून बाबांची प्रतिष्ठा जपणारी, घरच्या आर्थिक हलाखीची घरच्या आर्थिक हलाखीची खुला बाजार न करणारी घरच्या आर्थिक हलाखीची खुला बाजार न कर मांडणारी, बाळाचा मृत्यू झाल्यावर बाळाचा मृत्यू झाल्यावर आपल्या घरी पैसे नाहीत आपल्या घरी पैसे नाहीत बाबांच्या खिशातही पैसे नाहीत बाबांच्या खिशातही पैसे नाहीत तेव्हा अंत्यसंस्कार कसा करायचा तेव्हा अंत्यसंस्कार कसा करायचा? बाबांची मत मनाची व्यथा जाणणारी बाबांच्या मनाची व्यथा जाणणारी आणि लुगड्याचा पदर फाडून आणि लुगड्याचा पदर फाडून बाबांचा बाबांना अंत्यसंस्कार करा आणि लुगड्याचा पदर फाडून बाबांना अंत्यसंस्कार करा असे सांगून बाबांना धीर देणारी असं सांगून बाबांना धीर देणारी, बाळाचा अंत्यसंस्कार झाल्यावर बाळाचा अंत्यसंस्कार झाल्यावर बाबांना विदेश जाण्यास बाबांना विदेश जाण्यास खूप प्रोत्साहन देणारी, बोटीवर बसून बाबा विदेशात जाताना बोटीवर बसून बाबा विदेशात जाताना दुरूनच बाबांना तिथून निरोप देऊन दुरूनच बाबांना निरोप देऊन स्वतःचा वेदना स्वतःचा मनवेदना लपविणारी स्वतःचा मनवेदना लपविणारी, दुःखाचे कटू आसवे पिणारी दुःखाचे कटू आसवे पिणारी, बाबांच्या सत्कार समारंभाला बाबांच्या सत्कार समारंभाला आपल्याकडे नवीन लुगडे नाही आपल्याकडे नवीन लुगडे नाही म्हणून काहीही रुसून न बसता म्हणून काहीही रुसून न बसता स्वतःला न जा न जाण्याचा बहाणा करून स्वतः न जाण्याचा बहाणा करून बाबा कार्यक्रमाला गेल्यावर बाबा कार्यक्रमाला गेव गेल्यावर छत्रपती शाहू महाराजांनी छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांना भेट दिलेला बाबासाहेबांना भेट दिलेला रेशमी फेटा लुगडे घ समान गुंडाळून रेशमी फेटा लुगडे समान गुंडाळून बाबांनी तुला बघू नये म्हणून बाबांनी तुला बघू नये म्हणून सत्कार कार्यक्रम दूर राहून बघणारी सत्कार कार्यक्रम दूर राहून बघणारी, प्रकृतीची काळजी न करता प्रकृतीची काळजी न करता जगाचा निरोप घेताना प्रकृतीची काळजी न करता जगाचा निरोप घेताना भीमरत्न आम्हा पारड्यात टाकणारी भीमरत्न आम्हा पारड्यात टाकणारी ही महान शक्ती आणि दुष् बुद्धी ही महान शक्ती आणि बुद्धी मा रमाई तुला कशी आली होती ग? ही महान शक्ती आणि बुद्धी मा रमाई तुला कशी आली होती ग? मा रमाई तुझा महान त्याग, मा रमाई तुझा महान त्याग, बाबावरील तुझे खरे प्रेम, बाबावरील तुझे खरे प्रेम, घरच्या आर्थिक हलाखीची घरच्या आर्थिक हलाखीची घरच्या आर्थिक हलाखीचा बाजार न मांडण्याचा तुझा मोठेपणा, घरच्या आर्थिक हलाखीचा बाजार न मांडण्याचा तुझा मोठेपणा, काबाड कष्ट करून घर सावरणे काबाड कष्ट करून घर सावरणे, बाळाच्या मृत्यूचे दुःख सा लपवून बा बाळाच्या मृत्यूचे दुःख पचवून बाबांना धीर देणारे तुझे मोठेपण, बाबांना धीर देणारे तुझे सद्गुण. लोकांची आजची लेक असो वा सून असो आजची लेक असो वा सून असो, मुलगा असो वा अन्य कुणीही मुलगा असो वा अन्य कुणीही, ह्यामध्ये दिसून येत नाही ह्यामध्ये दिसून येत नाही. ही मंडळी तर स्वस्वार्थाकरता ही मंडळी तर स्वस्वार्थाकरता पूर्णतः गुंफलेली असतात. ही मंडळी स्वस्वार्थाकरता पूर्णतः गुंफलेली असतात. सर्व काही सुविधा असताना सर्व काही सुविधा असताना घरचा बाजार मांडणारी असतात. सर्व काही सुविधा असताना घरचा मांड मांड बाजार मांडणारी असतात. खडा तमाशा करणारी असतात खडा तमाशा करणारी असतात. आणि मा रमाई आणि मा रमाई अजून बरेच खूप काही आहे ग. मा रमाई अजून बरेच खूप आहे खूप काही आहे ग, न सांगण्याच्या पलीकडचे न सांगण्याच्या पलीकडचे. वेदनांचा दुःखाचा पहाड वेदनांचा दुःखांचा पहाड डोक्यावर घेऊन चालणारी वेदनांचा दुःखाचा पहाड डोक्यावर डोक्यावर घेऊन चालणारी, दुःख हसू पिणारी दुःख हसू पिणारी भीमबाबाची रमाई भीमबाबाची रमाई आज मी तुला शोधतो आहे. भीमबाबाची रमाई आज मी तुला शोधतो आहे. आई रमाई, आई रमाई, आई रमाई, आज तू कुठे आहेस ग? आज तू कुठे आहेस ग? आज तू कुठे आहेस ग?